नमस्कार शेतकरी मित्रांनो, आले बाजार भावामध्ये फार मोठी सुधारणा झालेली आहे मित्रांनो. एकदम आनंदाची गोष्ट आहे, कारण गेल्या 8 दिवसापासून चढ उतार चढ उतार चालू आहे. सांगली, सातारा आणि आपला संभाजीनगरमध्ये काय भाव आहे, आपण याच्यावर आज चर्चा करणार आहे मित्रांनो. जागेवरचे भाव शेतकरी देत आहे की नाही देत आहे, याच्यावर पण चर्चा करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून ठेवा, कारण आपल्याकडे एक न एक व्हिडिओ कामाचा असतो. आपण कुठला दुकानदार किंवा हे नाही आहे, आपण शेतीत काम करता करता व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आणि म्हणजे बघा, बँगलोरमध्ये पण आपले शेतकरी मित्र जोडीदार आहे, मित्र आहे किंवा आपला सांगली साताऱ्याकडे पण मित्र परिवार आहे, व्यापारी लोकांचे कॉन्टॅक्ट आहे. संभाजीनगरमध्ये पण मित्रपरिवार आहे, व्यापारी नाही आहे पण मित्रपरिवार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आले बाजार भावामध्ये कालची आणि आजची अपडेट सांगतो मित्रांनो. सांगली साताऱ्यामध्ये समजा 15 ते 16 हजार रुपये गाडी, तिकडं गाडीचा हिशोब असतो, म्हणजे 500 किलो 5 क्विंटलचा हिशोब असतो. 15 ते 16 हजार रुपये गाडी चालू आहे मित्रांनो. पण शेतकरी थांबून गेलेले मित्रांनो, देत नाही आहे. व्यापारी मागतोय पण देत नाही आहे शेतकरी. आणि आपल्या संभाजीनगरमध्ये 100 किलोला म्हणजे एका क्विंटलला 3200 रुपयापर्यंत मागत आहे, पण शेतकरी थांबलेला आहे. बायचान्स एखादा शेतकरी माल देतोय मित्रांनो. शेतकऱ्यांना मोठी आशा लागलेली आहे किंवा 3500 किंवा 4000ची आशा लागलेली आहे, कारण शेतकऱ्याचं भाव 10,000 बी भेटला पण आशा मोठी असते, कारण खर्च केलेला असतो शेतकऱ्याने, त्याच्यामुळे हा हे साहजिक झालं मित्रांनो. शेतकरी थांबून गेलेला आहे, व्यापाऱ्याला माल भेटत नाही आहे. आणि भाववाढीचं कारण सांगतो मित्रांनो तुम्हाला. 8 दिवसा पहिले 21-22 रुपये माल चालू होता, त्यावेळेस पाऊस नव्हता. पण आता पाऊस 4 ते 5 दिवसापासून पाऊस चालू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे भाव वाढले की नाही हे आपण सांगू शकत नाही मित्रांनो. पण भाव आता 15 ऑगस्टपर्यंत टिकून राहतील अशी माझा अंदाज आहे मित्रांनो. अंदाज सांगतोय मित्रांनो, 15 ऑगस्टपर्यंत भाव टिकून राहतील. कारण सांगतो मित्रांनो, ऑगस्ट संपल्या शेवट शेवट आपला बँगलोरचा माल चालू होणार आहे, कारण तिकडं पण आपले जोडीदार आहे. ऑगस्टच्या शेवट शेवट किंवा 15 ऑगस्टनंतर बँगलोर चालू होत असतं मित्रांनो, कारण तिकडे एप्रिल ची लागवड असते, आपलं एप्रिल मार्च एप्रिलची लागवड असते मित्रांनो तिकडे. तर नंतर तिथं तिकडचा माल चालू होत असतो, त्याच्यामुळे पण 15 ऑगस्टपर्यंत तर भाव असे राहतील असा अंदाज आहे मित्रांनो. आता हे पावसामुळे वाढले, पण असं वाटतंय मित्रांनो, ज्यावेळेस पाऊस नव्हता 8 दिवस पहिले त्यावेळेस पण भाव वाढले होते मित्रांनो. याच्याहून आपण अंदाज लावू शकतो मित्रांनो.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे आपल्याला मित्रांनो भाववाढीचं सोडा विषय, भाववाढीवर तर आपण व्हिडिओ बनवतोच, पण शेतीचा कुठलंही मार्गदर्शन असो आपण डायरेक्ट फोन नंबर देत असतो. डायरेक्ट शेतकरी फोन करत असतात आपल्याला. पण आपण ज्या वेळेस आपल्याला वेळ असला त्यावेळेस 100% फोन उचलतो. जर फोन जर नाही उचलला तर आपण 100% कॉल बॅक करत असतो मित्रांनो. मित्रांनो, चला तर मग जय जवान जय किसान.